श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की सर्वात आधी राखी कोणाला बांधली पाहिजे ती. तर सर्वात आधी ही तुम्ही राखी देवांना आपण बांधत असतो. देवराख्या ज्या असतात त्या बांधत असतो आपण आधी, सगळ्यात आधी देवांना. तर त्यातलीच एक राखी आपल्याला महाराजांना सुद्धा बांधायची आहे. तर महाराजांना उद्या राखी पौर्णिमा आहे, तर उद्या नक्की सर्वांनी महाराजांना राखी ही बांधलीच पाहिजे. बहिणीच्या अतूट नात्यांची वीण म्हणजे रक्षाबंधनाचा सण आहे. चातुर्मासातील श्रावण महिन्याच्या महिन्याच्या पौर्णिमेला रक्षाबंधन रक्षाबंधनाचा सण असतो. सगळ्या देशभरात हा साजरा केला जातो. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरा करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. राखी म्हणजे रक्षाला पूर्वी रक्षासूत्र म्हण राखीला आधी रक्षासूत्र म्हटलं गेल म्हणजे म्हणायचे आधी. रक्षासूत्र बांधण्याची परंपरा ही खूप काळापासूनची आहे. रक्षासूत्रालाच आपण सामान्य भाषेमध्ये राखी म्हणत असतो. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान आहे. हजारो दे हजारो घरात रोज स्वामींचे पूजन, नामस्मरण अगदी न चुकता नित्यनियमाने होत असते. अनेक जण गुरुवारी नित्यनियमाने मठात जाऊन स्वामींचं दर्शन घेत असतात. अशक्य हे शक्य करतील स्वामी असा दृढ विश्वास भाविकांना आहे. दुःखात जसे स्वामींना आव्हान केले जाते तसे सुखातही स्वामींचे आवर्जून स्मरण हे केले गेलेच पाहिजे. स्वामींमुळे लोकांना आलेले अनुभव हे बरेच आहेत. स्वामी आपल्या भाविकांच्या म्हणजे भक्ताच्या पाठीशी सदैव उभे असतात. त्याचीच एक कृतज्ञता म्हणून आपण स्वामींना राखी बांधावी. आता स्वामींना पहिली म्हणजे राखी बांधण्याची योग्य पद्धत काय आहे ती तुम्हाला सांगते. एकोणावीस ऑगस्ट म्हणजेच उद्याच रक्षाबंधन आहे. सकाळी नित्यकर्म आटोपल्यानंतर भावाला राखी बांधताना तबक जसं तयार करतो ना तसं तबक सगळ्या सगळं साहित्य त्या तबकात घेऊन घ्यायचं आहे. आणि सर्वप्रथम आप सर्वप्रथम आपल्याला ते देवघरापाशी जावे. देवघरासमोर दिवा लावायचा आहे. स्वामींची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तिथे मनोभावे नमस्कार करून रक्षाबंधनाचा संकल्प करावा. स्वामींना तिलक लावावा. स्वामींची मूर्ती असेल तर डोक्यावर अक्षदा घालाव्यात, प्रतिमा असेल तर त्यावर अक्षदा व्हाव्यात. त्यानंतर स्वामींची मोठी मूर्ती असेल तर त्यांच्या उजव्या हातामध्ये राखी बांधावी. मूर्ती लहान असेल किंवा प्रतिमा असेल तर स्वामींच्या उजव्या हातापाशी राखी ठेवून द्यायची आहे. स्वामींचे औक्षण करायचे आहे. स्वामींना मिठाई अर्पण करायची आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्याकडील हजारो घरांमध्ये घरांमध्ये देवाला राखी अर्पण करण्याची प्रथा प्रचलित आहे. इष्ट आणि आराध्य देवांमुळे आपले आणि आपल्या घराचे संरक्षण होत असते. <clears throat> याबाबत आपली कृतज्ञता व्यक्त करण्याची ती एक पद्धत असते. प्रथम प्रथमेश असलेल्या गणपतीला राखी अर्पण करावी असे मानले जाते. रामायण, महाभारत, स्कंदपुराण, पद्मपुराण आणि श्रीमद भागवत कथापुराण असे अनेक अनेक ठिकाणी रक्ष रक्षाबंधनाचा उल्लेख आढळून येतो.
अनेक भाविं भाविकांनी स्वामींना हक्काने गोष्टी सांगत असतात. स्वामी आपल्यातच आहे हे सम समजून व्यवहार करत असतात. सुखदुःखात स्वामींचे आवर्जून स्मरण करत असतात. आपापल्या कुळाच्या कुळाधर्माचाराप्रमाणे रक्षाबंधन करतात. स्वामींना राखी अर्पण करावी. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता की श्री स्वामी समर्थ महाराजांना राखी जी आहे ती आवर्जून बांधाय बांधावी. तर अशाच एक छान व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. श्री स्वामी समर्थ.